गुंठेवारी पीडितांनी बुधवारी चौदा ऑगस्ट रोजी आयोजित मोर्चात मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संभाजी आरमारनं केलं आहे.
गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया तसंच बांधकाम परवाने बंद असल्यामुळं लाखो मिळकतधारक गेल्या अनेक वर्षांपासून त्रस्त आहेत. लाखो लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असूनही सरकार तसंच लोकप्रतिनिधी हा विषय सोडवणूक करण्यासाठी उदासीन दिसत आहेत. सरकारच्या या उदासीन धोरणामुळं मिळकतधारक हवालदिल झाले आहेत. संभाजी आरमारनं हा विषय मार्गी लागावा म्हणून अनेक वेळा आंदोलनं केली. निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी हा विषय निकाली निघणं गरजेचं आहे. सरकारला या प्रश्नी जाग आणण्यासाठी संभाजी आरमारनं बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी धडक मोर्चाचं आयोजन केलं आहे. चार हुतात्मा पुतळा चौकातून सकाळी अकरा वाजता या मोर्चाचा शुभारंभ होणार आहे. चार हुतात्मा पुतळा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धेश्वर मंदिर मार्गे पूनम गेट असा मोर्चाचा मार्ग असणार आहे. आपल्या न्याय्य हक्काची मागणी सरकारकडून पूर्ण करून घेण्यासाठी गुंठेवारी प्रश्नानं पीडित असणाऱ्या प्रत्येकानं या मोर्चात मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष SHRIKANT DANGE यांनी केलं आहे.
गुंठेवारी मिळकतधारकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सरकार सकारात्मक प्रयत्न करत नाही. सरकारची उदासीनता लाखो मिळकतधारकांच्या जीवाशी आलेली आहे. या प्रश्नी सरकारला जाग आणण्यासाठी आणि गुंठेवारी मिळकतधारकांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी संभाजी आरमारनं चौदा ऑगस्टला सकाळी ठीक दहा वाजता चार हुतात्मा चौकातून सोलापूरच्या क्रांतीवीरांना अभिवादन करून धडक मोर्चाचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयावर केलेलं आहे. सकाळी अकरा वाजता निघणाऱ्या मोर्चामध्ये ज्यांना ज्यांना या प्रश्नाने त्रास होत आहे, जे जे गुंठेवारी पीडित आहेत त्या सगळ्या नागरिकांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं संभाजी आरमारच्या वतीनं त्यांना आम्ही आवाहन करत आहोत.